टडन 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 डन टडन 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 ओ टडन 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 ढन टडन.
मस्त आहे हा फोटो, छान आलेला आपला.
छान आलेला म्हणजे माझी चॉईसच छान असते, एकच चुकली. म्हणजे असं काहीतरी स्पेशल बनवशील ना असं की असं तोंडाची चवच नाही गेली पाहिजे वर्षभर, असं काहीतरी.
वर्षभर आज होता.
<laughs> गिफ्ट काय आणलं गिफ्ट?
गिफ्ट आणणार ना एक दिवस मोठं काय.
एक दिवस, तो दिवस कधी उजाडेल. आज आमच्याकडे जेवायला आहे छोलेची भाजी, अशी मस्त मस्त मसाला टाकून. त्याच्यानंतर ही आहे करपलेली मेथीची भाजी, कारण की ती गरम केली गेली तव्यावर, कारण की ती काल शिजवलेली होती. आणि ज्वारीची भाकरी आहे. सो असं आजचं जेवण आहे. सगळ्यांनी या जेवायला. तुम्ही जेवला नसाल तर जेवून घ्या, कारण की पुणे जास्त लांब डिस्टन्स आहे.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहात सगळे? टकाटक ना? होप्स सगळे टकाटक असतील. आम्ही इकडे टकाटक आहोत का? अजून आमची आंघोळ नाही झालेली. आमची म्हणजे तुमची.
आत्ताच माझी झोप झालेली आहे. थोडासा असा मी गेंडूसारखा दिसत असेल तुम्हाला.
आवाज का असा आहे ते पण
मी असं थोडासा म्हातारा म्हातारा झालोय म्हणून माझा आवाज असा येतोय.
थोडासा.
तर मित्रांनो, hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी जस्ट मोबाईल घेऊन बसलो आणि मॅडम डायरेक्ट व्लॉग चालू केले आणि मी असा झोपेतून उठलेला दाखवायला तुम्हाला. सो ठीक आहे, पहिल्यांदा आता आंघोळ करून घेतो, फ्रेश होतो, नंतर मग कामाधंद्याचं बघू जरा पोटा पाण्यासाठी काहीतरी. आणि मॅडम तोपर्यंत खायला बनवतील पोटा पाण्यासाठी, हे की नाही? काय बनवत आहे स्पेशल? असं काहीतरी असेल ना स्पेशल? विचार करायला लागतो काहीतरी स्पेशल बनव ना.
काय स्पेशल?
काल आणलंय ना काहीतरी सामान एवढं भरून,
पण काय बनवू बनवू काय ते सांगा.
चार हजाराचं सामान आणलंय, त्याच्यात पण विचार करायचा काय बनवू.
साडेतीन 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 हजाराचे, त्यातले एक हजार रुपयाची तुमची पॅन्टच आहे.
हा मग तेच ते <laughs> काहीतरी असं, म्हणजे असं काहीतरी स्पेशल बनवशील ना असं की असं तोंडाची चवच नाही गेली पाहिजे वर्षभर, असं काहीतरी बनव.
काय बनवू वर्षभर?
<laughs>
बघते काय ते.
तर मित्रांनो, जस्ट माझी आंघोळ झाली. वाटत नसेल मी थोडासा आंघोळ केलेला, कारण की ड्रायर नाही मारलाय, थोडासा असा पारासा पारासा दिसत असेल, पण नाही, मी आंघोळ केले जस्ट आत्ताच. त्याच्यानंतर मॅडमने इकडे ड्रॅगन फ्रूट कट केलं आहे आणि ते खाणार कोण आता?
आपण
फक्त चार फोडी घाललेत मोजून. आणि हे कोण खाणार? मला नको, मी नाही खात हे असलं काय घासपूस.
आपण ओ हो हो हम्म काय
आपल्याला घासपूस नाही आवडत. डाळ भात लोणचं भाजी एवढंच आवडतं आपल्याला. काय बनवताय आज?
हम्म
मिक्सर बिक्सर लावताय चक्क?
छोले छोले छोले
हां, छोले मिक्सरमध्ये का पेस्ट बनवत आहे छोलेची, का मसाला बनवत आहे छोलेसाठी?
हो, आज वेगळा करते.
अगं बाई, कांदा टमाटोची पेस्ट.
हम्म.
अँड गाईज, एक गोष्ट मी आता जस्ट बघितली कपाट उघडून आणि ती आत्ता मला दिसली, ते म्हणजे हे गिफ्ट. काय बघताय तुम्ही? हां, म्हणजे व्हॅल्यूच नाही ना माझ्या गिफ्टची, तुम्हाला व्हॅल्यूच नाही.
तुम्ही तुम्हीच मला दाखवणार होता
हे गिफ्ट गाईज खरं खरं सांगतो, हे गिफ्ट मी लग्न व्हायच्या आधीच, म्हणजे लग्न व्हायच्या पंधरा दिवस आधी मागवून ठेवलं होतं हे यांच्यासाठी खास. आणि म्हटलं लग्न झाल्यावरती देईन दोन तीन दिवसानंतर.
पण दिलंच नाही.
दिल दिलं मी जेव्हा आम्ही रूम शिफ्ट केली, आपण रूम शिफ्ट केली तेव्हा दिलं नाही तुमच्याकडं.
कधी
ह्यांनी ते कपाटात टाकून ठेवले, बघितले पण नाही की काय आहे नाही तर काय.
नाही, का मला दिलंच नाहीये. तेव्हा काय म्हणालात, मी तुम्हाला तुला देईन आणि मग आपण ओपन करून बघूयात काय.
शी, म्हणजे व्हॅल्यूच नाही.
मग मी वाट बघते कधी देत आहे.
हा मग झाले ना सात महिने झाले आज लग्नाला, सात महिने.
मग द्या आता तरी, आता तरी द्या.
आता नको ते मी आता फेकून टाकतोय, त्याची व्हॅल्यू नाही काय.
मी खरं शपथ बघितलंच नाही त्याच्यात काय. मी वाट बघते, मी वाट बघते तुम्ही कधी देणार आहात.
खोट खोट बोलायचं नाही.
मी वाट बघते कधी देताय तुम्ही.
चलो चल ठीक आहे, आपण ओपनिंग करूया.
थांबा, आले दोन.
तू तुम्ही काय आणलं माझ्यासाठी गिफ्ट? माझ्या गिफ्ट बघताय ते. हा हसताय
मी चाली ना इकडे घरात, तेच ठीक आहे.
तू आलीस घरात, हेच मोठं दुःख आहे, कसं सांगू मी. मला नको, तुम्हीच खा. म्हणजे तुम्हाला अजून पण गिफ्ट ओपन नाही करायचं, पहिले खायचं आहे.
बघ तुम्हीच दाखवा ओपन करून.
खादाड गँगचे अध्यक्ष
एवढं खातोय रे, अंगाला लागत नाही.
मीच ओपन करतो. हां
इकडे.
सरप्राईज म्हणा ना काहीतरी.
काय याच्यामध्ये नक्की?
अरे सरप्राईज आहे ते, ओपन तर करा, ओपन केल्यावर कळेल ना. ओ भा काय आहे?
हम्म. आपलं प्री वेडिंगचा फोटो आहे ना,
हा
वाटलंच मला हाच असणार आहे. हा आवडलेला.
आता ओपन कसा करणार?
काढायचं असेल ना.
अरे फाडलो होतंय काय ओपन?
नख आहे का? नख आहे ना तुम्हाला?
हम्म नको काय, मला खुरक्याच आहेत. हे बाई इकडून काढायचं असतं, तुम्ही कुठून काढत होता?
मी इकडून काढत होते कारण इथून मला दिसत होतं ना.
<laughs> तरी मला वाटलेलंच. हा सावकाश सावकाश ओपन करा. ढॅन टडॅन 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 ढॅन टडॅन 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 ओ टडॅन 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 ढॅन टडॅन.
मस्त आहे हा फोटो, छान आलेला आपला.
छान आलेलं म्हणजे माझी चॉईसच छान असते, एकच चुकली.
ती तू फोटो तर चांगली दिसते. वाव, व्हेरी नाईस.
पण हे कधी केलं तुम्ही?
कुणी मी? अरे लग्नाच्या पंधरा दिवस आधी जेव्हा आपले प्रिवेडिंगचे फोटो पाहिले त्या टायमिंगला केलेलं.
दाखवा
म्हणजे ते ऑनलाईन ऑर्डर केलं होतं, त्यांना फोटो पाठवला होता, त्यांना म्हटलं मला असं असं ॲक्रेलिकमध्ये करून द्या.
हम्म.
छान वाटतंय ना? पण हे तोंड आणि ते तोंड लय फरक आहे रे.
दिसतोय का पण? ते इकडे आल्यावर बदलली ना मी.
फसवलात. नाही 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 नाही, खोटं खोटं बोलायचं नाही.
इथलं सूट नाही झालं मला क्लायमेट.
छान आले ना हे?
पण लावायचं आपण कुठे हे?
असं गळ्यात घालून फिरायची आपण ही पाटी.
एकच आहे, दोघं जण कसं गळ्यात घालून फिरणार.
झेरॉक्स मारून घेऊन येऊया आपण. छान आलंय ना? मला आवडलं.
हम्म. बघूया काय लावायचं.
बेस्ट.
अरे वा, किचन पण दिलंय काय? किचनला पण दिलंय काय करून?
आमचा प्रिवेडिंगचा फोटो आहे. कसा?
मग हे तुम्ही गाडीला लावा ना किचन.
किचन पण आलंय का?
हा, गाडीची चावीला.
हां, गाडीच्या चावीला. ओके, लावूया की. सो गाईज, कसे वाटले सांगा.
अजून काहीतरी आलंय.
ही फ्रेम ॲक्रेलिकमध्ये आहे. आमच्या प्रिवेडिंगचा फोटो आहे.
छान.
छान छान छान, मत्त मत्त.
हम्म.
तुम्ही काय आणलं मला?
मी हे आणलं तुम्हाला.
<laughs> माझंच मला देऊ नको ग बाई, काहीतरी आणलं असेल की.
<laughs> नाही, मी तुम्हाला हे आणलंय.
ते माझेच नको, ते मला नाही आवडत.
आवडतं, खात होता आधी.
गिफ्ट काय आणलं? गिफ्ट
गिफ्ट आणणार ना एक दिवस, मोठं काय
एक दिवस, तो दिवस कधी उजाडेल?
देणार,
त्या दिवसाचा सूर्य कधी असा बघेल माझ्याकडे?
बघणार लवकरच.
लवकरच, लवकर लवकर तो सूर्य बघू दे मला.
हम्म. हे तीनच आहेत का
काय कोपरे का?
कॉर्नरला?
एक कुठेतरी पडला असेल ह्याच्यात, बॉक्समध्येच असेल.
आधी काढला होतात का तुम्ही? नाही ना, काढलेला ते नाही, तीनच आहेत.
हम्म, खोलून बघितलं होतं. झाली काय हो भाजी तुमची?
झाली, बघायला या जरा, बघायला या.
हा, बघायला येऊ? एकदम मस्त अशी झणझणीत झाली पाहिजे भाजी. वो वाफाळली, वाफाळला माझा कॅमेरा, माझा कॅमेरा वाफाळला.
नाही, सुकी करू की अशीच ग्रेव्ही असू दे? सुकी असू दे की सुकी करू की ग्रेव्ही असू दे?
तशी पण मला आवडतच नाही ती भाजी छोलेची, पण ठीक आहे.
काय छोलेची सांगा.
काय जशी तुम्हाला वाटेल तशी, मला काय थोडंसंच मी लावून लावून खाणार. तर मित्रांनो, आज आमच्याकडे जेवायला आहे छोलेची भाजी, अशी मस्त मस्त मसाला टाकून. त्याच्यानंतर ही आहे करपलेली मेथीची भाजी, कारण की ती गरम केली गेली तव्यावर, कारण की ती काल शिजवलेली होती, हो ना. सो रात्रीची मेथीची भाजी आहे आणि ज्वारीची भाकरी आहे. सो असं आजचं जेवण आहे. सगळ्यांनी या जेवायला. तुम्ही जेवला नसाल तर जेवून घ्या, कारण की पुणे जास्त लांब डिस्टन्स आहे.
एकतर काम करा नाहीतर खा तरी. नुसतं कंटिन्यू मशीन चालू आहे तोंडाचा पट्टा. कुरकुरे पण हे पण, हे सकाळचं राहिले तसंच तुमचं अजून.
ते आता खाते.
पहिले कुरकुरे कशाला, पहिले ते हेल्दीवाले खा.
नाही, आधी अनहेल्दी मग हेल्दी असा बसला पाहिजे.
हम्म, थर लावता. सो गाईज आता आम्ही चाललोय जराशी शॉपिंग करायला. मॅडमना चार पाच ड्रेस घ्यायचे आहेत.
मला नाही.
<laughs> मग कोणाला सगळे ड्रेस घ्यायला नाही, ॲक्च्युली आमचं रेशनिंग भरायला चाललो आहे. रेशन म्हणजे राशन भरायला, महिन्याचं सामान भरायला रिलायन्स मार्टला. सो चलो let's go.
गुलाबजाम बनवायचे का? गुलाबजाम
गुलाबजाम <laughs> येतात काय बनवायला गुलाबजाम? मग घ्या बनवायचे असतील तर.
गिफ्ट.
चेहरा असा पडतो का सामान घेऊन झाल्याच्या नंतर?
कारण खूप आनंद होतो सामान बघितल्यावर. पडेल पडेल अरे पडेल.
चल,
किती लावलं?
कोणी तुम दिले तुम्हाला वॉच? हे
मला मम्माने ऑर्डर केली.
ही जगमगा जगमगा करतायत वॉच तुमचे. कुरकुरे खाणार तुम्ही? हा, ताईला पण द्या. हा, ताईला पण आणि मला पण थोडे थोडे, आपण तिघांनी खाऊया. हा, फोडा. कोणाला फोडताय तर?
फोडू दे ना. त्याला फोडता येतं. फोडता येतं.
येतो तो हुशार आहे, टॅलेंटेड आहे तो.
चॅलेंज लावतो, फोड. चॅलेंज लावतो, फोड.
बघूया आता कसा फोडतोय तो. हे दातानं नाही फोडायचं. फोडला न फोडला. हुशार आहे रे, टॅलेंटेड आहे पोरगं.
मी असं फोडल.
Very good.
खा.
एक एक खा, मला पण द्या एक. Thank you.